बनावट कागदपत्रांच्या आधारे शेतकऱ्यांच्या नावे कर्ज प्रकरणी औरंगाबाद येथील गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं गंगाखेड शुगर्सच्या तीन अधिकाऱ्यांना अटक केली आहे.
राज्यभर गाजलेल्या गंगाखेड शुगरच्या शेतकरी कर्ज प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात दोन हजार सतरा साली भारतीय दंडात्मक विधान कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्याचा तपास औरंगाबाद येथील गुन्हे अन्वेषण विभाग करत आहे. विभागाच्या पोलीस अधीक्षक लता फड, उपअधीक्षक पठाण यांच्या पथकानं गंगाखेड शुगरचे मुख्य शेतकी अधिकारी नंदकुमार शर्मा, ऊस पुरवठा अधिकारी तुळशीदास अंभोरे, ऊस विकास अधिकारी बच्चू सिंग पडवळ अशा तिघांना अटक केली असून त्यांना गंगाखेड येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्या तिघांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या कारवाईने कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
त्र्याण्णव ऑब्लिक सतरा, सी आर नंबर चारशे चारशे नऊ, चारशे सतरा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट आणि इतर कलम अशा पद्धतीने गंगाखेड पोलीस स्टेशनला दिनांक पाच सात दोन हजार सतरा रोजी गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म. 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 हम्म, सतरा रोजी.
पाच सात दोन हजार सतरा.
अं, फिर्यादी
ह्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गिरीधर शिवाजी सोळंके.
हं, गिरीधर शिवाजी सोळंके. हम्म.
या गुन्ह्यातील गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे थोडक्यात
हम्म. हम्म.
की फिर्यादीच्या म्हणण्यानुसार आरोपी आणि इतर साक्षीदार म्हणजे फिर्या आरोपींनी फिर्यादी व इतर साक्षीदाराची कोणतीही पूर्व परवानगी न घेता
हम्म. हम्म. हम्म.
फिर् आरो फिर्यादी आणि साक्षीदारांच्या सातबारावर कारखान्याच्या नावाने बँकांकडून कर्ज उचलले आणि त्या कर्ज शेतकऱ्यांना वाटप न करता त्याचा उपयोग कारखान्यासाठी केलेला आहे.
हम्म.
आणि या पद्धतीने फिर्याद दाखल दिल्यामुळे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
हम्म.
सदर गुन्ह्याच्या संदर्भानं आज वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन आरोपींना अटक केलेला आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये एक आरोपी मुख्य शेतकी अधिकारी आहे साखर कारखान्याचा, दुस दुसरा आरोपी आहे ऊस पुरवठा अधिकारी आणि तिसरा अधिकारी ऊस विकास अधिकारी. सदर तिन्ही आरोपींचा आम्हाला तीन दिवसाचा पी सी आर कोर्टानं मंजूर केलेला आहे.
यांना कुठून अटक केली?
पुढे ह्यांना कारखान्यावरून अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
प्रतिनिधी Ankush Kamble, N T V news Marathi, Gangakhed, Parbhani.